तर यावेळेस उद्धव ठाकरे यांनी भाजपावर घणाघात केलाय. भाजपाच्या अंगात मीपणा ठासून भरलाय. पालघर साधू हत्याकांडातील आरोपीला प्रवेश का दिला असा सवालही उपस्थित केलाय. भाजपा उठसूट कुणालाही पक्षात घेतायत, तुम्ही मैत्रीची ऊब बघितली, आता मशालीची धग सोसा असा इशाराही उद्धव ठाकरे यांनी दिलाय.
की पालघरमध्ये एका व्यक्तीला त्यांनी भाजपात प्रवेश दिला. कोण तुम्हाला माहिती आहे ना? चौधरी, बरोबर आहे. आता त्यावेळेला हे त्यालाच धरी म्हणजे साधू हत्याकांडामधला एक आरोपी म्हणून केवढी बोंबाबोंब केली होती आणि जणू काही ते पाप आपणच घडवून आणले अशा पद्धतीने मी मुख्यमंत्री होतो म्हणून शिवसेना कशी हिंदुत्वाच्या विरोधात आहे हे अगदी बेंबीचा देठ यांचा कुठपर्यंत गेला माहिती नाही, पण तिथपासून बोंबलत होते ना, कारण आवाज मोठा असतो, कोणाचा देठ कुठपर्यंत असेल आपल्याला कसं कळणार. आणि आता त्याच चौधरींना यांनी भाजपमध्ये प्रवेश दिला. मग हा हिंदुत्वाचा अपमान नाही?